ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुहागरमध्ये वीस रोजी प्रथमच पारंपरिक जाखडी महोत्सव भाजपा प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष आमदार रविंद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्ष गुहागर तालुक्याच्या वतीनं शनिवारी वीस सप्टेंबर रोजी शृंगारतळी नजीक जानवळी येथील भवानी सभागृहात सायंकाळी पाच पासून पारंपरिक जाखडी नाच महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
कोकणची लोककला, जुन्या धार्मिक सांस्कृतिक रूढी परंपरा टिकण्यासाठी विविध माध्यमातून प्रयत्न केले जात आहेत. भजन, शक्तितुरा नाच, नमन स्पर्धा, महोत्सव अनेक ठिकाणी होतात. मात्र जुनी परंपरा असलेली पारंपरिक जाखडी नाच स्पर्धा किंवा महोत्सव गुहागर तालुक्यात झाला नव्हता. जुनी पारंपरिक लोककला असलेली जाखडी ही विविध ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने कोकणातील प्रत्येक गावात वाडीमध्ये गणपती सणामध्ये मोठ्या प्रमाणात होताना दिसून येते. जुनी लोककला परंपरा ही टिकली पाहिजे या उद्देशाने पारंपरिक जाखडीला व्यासपीठ मिळावं, वेगवेगळ्या पद्धतीने नाचाचे प्रकार, जुनी महाभारत, रामायण कथेवरील गाणे आधुनिक तंत्रज्ञान युगात नवनवीन पिढीला समजली पाहिजेत, यासाठी या पारंपरिक जाखडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. जुनी लोककला परंपरा असलेल्या वेगवेगळ्या जाखडी महोत्सवाचं आयोजन प्रथमच गुहागर तालुक्यात होत आहे. या पारंपरिक जाखडी महोत्सवात गुहागर तालुक्यातील दहा नाच मंडळांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार असून प्रत्येक मंडळाने वीस मिनिटांमध्ये आपली लोककला सादरीकरण करायची आहे. तर या पारंपरिक जाखडी महोत्सवात गुहागर तालुक्यातील जास्तीत जास्त मंडळांनी सहभागी व्हावे. तालुकावासियांनी या महोत्सवात उपस्थित राहून सहकार्य करावं, या महोत्सवाची शोभा वाढवावी असं आवाहन गुहागर तालुका भाजपा तालुका अध्यक्ष अभय भाटकर यांनी केलं आहे. अधिक माहितीसाठी सचिन मुकुंद ओक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस अठरा चौऱ्याहत्तर सत्त्याण्णव, संतोष सांगळे, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य पाच साठ एकोणऐंशी, प्रथमेश पाडेकर, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेरा शून्य दोन एकावन्न यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन भाजपा गुहागर तालुका यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.